नमस्कार. श्रावण म्हटलं की हिंदू धर्मात एक वेगळंच अगदी पवित्र असं वातावरण असतं, नाही का?
हो, अगदी. भक्ती आणि उपासनेचा महिना.
बरोबर. तर आज आपण दोन हजार पंचवीसच्या श्रावण महिन्याबद्दल जरा सविस्तर बोलूया. म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे तारखा काय आहेत, सोमवार किती, शिवामूठ म्हणजे काय, हे सगळं समजून घेऊया.
नक्कीच. तर दोन हजार पंचवीसचा जो श्रावण महिना आहे तो पंचांगानुसार बघितलं तर शुक्रवार पंचवीस जुलैला सुरू होतोय.
अच्छा, पंचवीस जुलै. आणि संपणार कधी?
आणि संपतोय शनिवारी तेवीस ऑगस्टला, म्हणजे श्रावणी अमावस्येला. साधारणपणे पूर्ण महिनाभर उपासनेसाठी काळ मिळतो आपल्याला.
हम्म, पूर्ण तीस दिवस मिळतायत म्हणजे. आणि श्रावणी सोमवार याचं महत्त्व तर खूपच मानलं जातं. तर दोन हजार पंचवीसमध्ये किती सोमवार येणार आहेत?
या दोन हजार पंचवीसच्या श्रावणामध्ये अ, चार सोमवार आहेत.
चार सोमवार आहेत, ओके. तारखा काय आहेत?
पहिला सोमवार येतोय अठ्ठावीस जुलैला.
अठ्ठावीस जुलै. हम्म.
दुसरा आहे चार ऑगस्टला, तिसरा अकरा ऑगस्ट आणि चौथा अठरा ऑगस्ट.
बरं, अठ्ठावीस जुलै, चार ऑगस्ट, अकरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्ट हे चार सोमवार. आणि शंकराच्या उपासनेसाठी हे दिवस खूप महत्वाचे. अनेक जण व्रत वगैरे करतात या दिवशी.
हो हो अगदी. शंकराची कृपा मिळवण्यासाठी हे व्रत खूप महत्वाचं मानलं जातं.
आणि व्रतांसोबतच एक विशेष अशी परंपरा आहे जिचा तुम्ही उल्लेख केलात, शिवामूठ. ही काय आहे नेमकी? अनेकांना माहीत नसतं याबद्दल.
बरोबर. ही खरं तर खूप सुंदर आणि अर्थपूर्ण परंपरा आहे. शिवामूठ म्हणजे काय करतात की श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी विवाहित स्त्रिया, विशेषतः ज्यांचं नवीन लग्न झालंय, त्या पहिल्या पाच वर्षांसाठी करतात.
हो.
पण इच्छेनुसार कोणीही करू शकतं हे व्रत.
अच्छा.
त्या दिवशी उपवास करून शिवलिंगावर मूठभर धान्य वाहतात. ठरलेलं धान्य असतं प्रत्येक सोमवारचं, त्यालाच शिवामूठ म्हणतात.
हे फारच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे प्रत्येक सोमवारचं धान्य वेगळं असतं.
हो, दर सोमवारसाठी वेगळं धान्य ठरलेलं आहे.
मग दोन हजार पंचवीससाठी कसं आहे? म्हणजे कोणत्या सोमवारी कोणतं धान्य?
हा, दोन हजार पंचवीस साठी सांगायचं तर पहिला सोमवार जो आहे अठ्ठावीस जुलैचा, त्या दिवशी तांदूळ वाहण्याची पद्धत आहे.
पहिला सोमवार तांदूळ, ओके.
दुसरा सोमवार म्हणजे चार ऑगस्ट, त्या दिवशी तीळ.
तीळ, बरं.
तिसरा सोमवार अकरा ऑगस्ट, तेव्हा मूग, हिरवे मूग.
मूग.
आणि चौथा
आणि चौथा सोमवार अठरा ऑगस्ट, त्या दिवशी जवस वाहतात.
तांदूळ, तीळ, मूग आणि जवस.
हम्म. या धान्यांमागे काही विशेष कारण असेल का? म्हणजे हीच धान्य का निवडली जातात किंवा या क्रमामागे काही अर्थ?
अम, नक्कीच काहीतरी पारंपरिक किंवा कदाचित कृषी संस्कृतीशी जोडलेला संदर्भ असू शकतो यामागे. प्रत्येक धान्याचं आपलं महत्त्व आहे. तीळ उष्ण मानले जातात, मूग पौष्टिक. म्हणजे एक प्रकारे निसर्गाच्या त्या त्या वेळेच्या उपलब्धतेनुसार किंवा त्यांच्या गुणधर्मानुसार हे ठरलं असावं.
हो, शक्य आहे.
आणि हे एक प्रतीक पण आहे. म्हणजे देवाला आपण आपल्याकडचं जे सर्वोत्तम आहे, जे आपल्याला निसर्गाने दिलंय, ते अर्पण करतोय. कृतज्ञता व्यक्त करण्याची ही एक पद्धत आहे असं म्हणता येईल.
खरे, निसर्गाप्रती आणि देवाप्रती कृतज्ञता. खूप छान विचार आहे हा.
आता ह्या वैयक्तिक व्रतांशिवाय, शिवामूठ किंवा सोमवारचा उपवास याशिवाय हा संपूर्ण महिनाच कसा महत्वाचा मानला जातो?
हो ना, हा पूर्ण महिनाच भगवान शंकर आणि देवी पार्वतीला समर्पित आहे. असं म्हणतात की या काळात केलेली पूजा, म्हणजे अगदी साधा अभिषेक जरी केला, जलाभिषेक, दुग्धाभिषेक किंवा मंत्रपठन केलं, तर ते अधिक लवकर फळ देतं.
अच्छा.
श्री शिवलीलामृतचा अकरावा अध्याय वाचण्याचं पण खूप महत्त्व सांगितलं जातं या काळात, रोज किंवा निदान सोमवारी तरी.
हो, ऐकलं मी याबद्दल. आणि यामुळे घरात सुख समृद्धी येते, अडचणी दूर होतात असं मानलं जातं.
अगदी. वैवाहिक जीवनातल्या अडचणी दूर होण्यासाठी, संतती सुखासाठी, अगदी चांगला पती मिळावा म्हणून अविवाहित मुलीसुद्धा हे व्रत करतात. आर्थिक लाभ, रोगमुक्तीसाठी पण प्रार्थना केली जाते.
म्हणजे आध्यात्मिक फायदे तर आहेतच, पण मला वाटतं सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्याही हा महिना खूप महत्वाचा आहे, नाही का? कितीतरी सण येतात याच महिन्यात.
बरोबर बोललात. फक्त आध्यात्मिक अ, नाहीये हा महिना. मंगळागौर असते, जी खास महिलांसाठी असते, खेळ वगैरे खेळले जातात. मग जिवतीची पूजा असते मुलांसाठी, नागपंचमी, नारळी पौर्णिमा आणि मग रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी, अगदी बैलपोळापर्यंत.
हो हो हो.
सगळे महत्वाचे सण याच महिन्यात येतात. त्यामुळे काय होतं की लोक एकत्र येतात, नातेसंबंध अधिक दृढ होतात.
आणि खाण्यापिण्याच्या सवयी पण बदलतात ना या काळात? बरेच लोक मांसाहार टाळतात.
अगदी. अनेक जण महिनाभर मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करतात, सात्विक आहार घेतात. या सगळ्याचा परिणाम म्हणजे शारीरिक आणि मानसिक शुद्धी पण होते. एकंदरीत हा महिना शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी खूप चांगला मानला जातो.
म्हणजेच दोन हजार पंचवीसचा श्रावण पंचवीस जुलै ते तेवीस ऑगस्ट, त्या चार सोमवार अठ्ठावीस जुलै, चार ऑगस्ट, अकरा ऑगस्ट, अठरा ऑगस्ट आणि शिवामूठसाठी अनुक्रमे तांदूळ, तीळ, मूग आणि जवस.
बरोबर. ही झाली महत्वाची माहिती. पण या पलीकडे जाऊन विचार केला तर हा महिना म्हणजे केवळ विधी किंवा परंपरा पाळणं नाहीये.
हम्म.
तर ते एक साधन आहे स्वतःशी, आपल्या श्रद्धेशी आणि निसर्गाशी जोडलं जाण्याचं. आपण जी शिवामूठ वाहतो ना, म्हणजे ते तांदूळ, तीळ, मूग, जवस, हे धान्य वाहण्यामागे केवळ भक्ती नाही, तर त्या धान्यांचं आपल्या जीवनात काय महत्व आहे, निसर्गाचं ते देणं किती मोलाचं आहे, याबद्दलची कृतज्ञता आहे.
हो.
या समर्पणात एक मोठा अर्थ दडलेला आहे.
खरं आहे. म्हणजे आपण जे धान्य शिवामूठ म्हणून अर्पण करतो ते केवळ एक वस्तू नसते, तर ते निसर्गाचं प्रतीक आहे, जीवनाचं प्रतीक आहे आणि त्या प्रतीकातून आपण आपली श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करतो. हा विचार खरंच महत्वाचा आहे. याच विचारासोबत आजची चर्चा इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.